चल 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 चल.
वर बघ.
कुठे चालली ग? दिंडीला चालली का? दिंडीला, दिंडीला चालली? डोक्यावर घेऊन चल. चल वेदू, डोक्यावर घे. हा चल ये. चला ग, दिंडीला चालली का ग पंढरपूरला? कुठे चालली? मन विठ्ठलाकडे चालली. मन विठ्ठलाकडे चालले. डोक्यावर घेऊन चल. चल वेदू, डोक्यावर घे. हा चल ये. चला ग, दिंडीला चालली का ग पंढरपूरला? कुठे चालली? मन विठ्ठलाकडे चालली. मन विठ्ठलाकडे चालले. व्हिडिओ पण करा. विठ्ठल विठ्ठल करा. विठ्ठल विठ्ठल. आता येशू करा. आता येशू करा. जायचं का व्हिडिओ करायला? जायचं का व्हिडिओ करायला? तू तुकड बघ. विठ्ठल विठ्ठल म्हणा. वेदू, विठ्ठल विठ्ठल म्हणा. स्टॉप कर. विठ्ठल विठ्ठल म्हणा. वेदू, विठ्ठल विठ्ठल म्हणा. स्टॉप कर. विठ्ठल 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 विठ्ठल. हसा हसा थोडस.
आली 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 आली. आली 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 आली.
येशी दिंडीला चालली. चल लवकर. चला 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 चला. एकदम कुठं काय बस.
काढले ना त्याच्यातच.
चला येशू, लवकर चल, जम्पिंगला जायचं. विठू माऊली निघाली. कुठे चालली विठू माऊली? कुठे? दिंडीला चालली?
कुठं चालली? कुठं चालली विठू माऊली?
कुठे चालली विठू माऊली? दिंडीला चालली. चल येशू, लवकर चल, जम्पिंगला जायचं. विठू माऊली निघाली. कुठे चालली विठू माऊली? कुठे? दिंडीला चालली?
कुठं चालली? कुठं चालली विठू माऊली?
कुठे चालली विठू माऊली? दिंडीला चालली. हे हातात आहे. विठ्ठल विठ्ठल.
हरीला विठ्ठल विठ्ठल. हरीला विठ्ठल विठ्ठल.